अँटोनियो ग्रामसीचा उल्लेख झाला, त्यांचा एक संदर्भ मी या ठिकाणी सांगू इच्छितो. या कुठल्याही देशातली सत्ताधारी व्यवस्था नुसता बळाचा वापर करून आपलं वर्चस्व टिकवत नसते, तर सत्तेच्या समर्थनार्थ इतिहास आणि संस्कृतीचा ते वापर करत असतात आणि त्यासाठी शिक्षण हे साधन म्हणून वापरत असतात. म्हणून या देशातलं जी फॅसिस्ट शक्ती सत्तेत आल्यानंतर पहिलं काम जर त्यांनी केलं असेल तर शिक्षणावरती हातोडा मारलेला आहे, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. कारण ते काय फक्त पोलिसांचा, ईडीचा आणि सीबीआयचा वापर करून आपली सत्ता बळकट करत नाहीत, तर या देशातला इतिहास, संस्कृती आणि शिक्षण नाची घडवणूक सुद्धा आपल्या पद्धतीने ते करत आहेत आणि आपल्यावरती वर्चस्व गाजवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. म्हणून आपला सत्यशोधक विचार आपल्या समोर प्रचंड मोठं आव्हान आहे, तरी खचून न जाता मोठ्या ताकदीनं प्रबोधनाची चळवळ राबवावी लागेल आणि ती जर राबवली तरच ही शिक्षण किमान आपल्याला जे कळतंय, जे किमान शिक्षण मिळतंय ते मिळेल, अन्यथा पुढे नवी ज्ञानबंदी, नवी शिक्षणबंदी येऊ घातलेली आहे. लक्षात घ्या, 10 कोटी मुलं हे त्याचं द्योतक आहे आणि पुढे 10 कोटीचा आकडा 20 कोटी होऊ शकतो, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. आज जे तुम्हाला आम्हाला शिक्षण मिळते ते अत्यंत कुचकामी आहे. जे बीए होऊन मुलगा बाहेर पडतो तो कुठल्याही कामाला येत नाही, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. अशा पद्धतीचं या देशातल्या बहुजन, दलित, आदिवासी मुला मुलींना शिक्षण दिलं जात आहे आणि जे चांगल्या दर्जाचं शिक्षण आहे ते खाजगी ठेवलेलं आहे, स्वयं अर्थसहाय्यित शाळा विधेयकाच्या नुसार ते ठेवलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला दिसतंय ज्या काही हजारापासून ते कोट्यावधी रुपयापर्यंतचे शाळा कॉलेजचं शिक्षण देणाऱ्या शाळा या देशामध्ये अस्तित्वात आलेल्या आहेत.
बरं, ते प्राध्यापक निकम सर आहे ना, त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन झालं होतं ना, ते फोटो त्यांना पाहिजे होते. मिळतील?
भारतीय संविधानामध्ये कुठेही असं म्हटलेलं नाही की शिक्षण हे खाजगी असावं. फुले शाहू आंबेडकरांनी कधी म्हटलेलं नाही की शिक्षण हे खाजगी असावं. त्यांनी ते सांगितलं सार्वत्रिक असावं, राष्ट्रीयकरण असावं, तरीही आम्ही त्याची भूमिका घेऊन पुढे जात नाही, हे पण आपण एक लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून अनेक मुद्दे या ठिकाणी आहेत. शेवटचा मुद्दा सांगतो आणि थांबतो. तर फुले शाहू